यार व्हेजमध्ये ना पनीर खाऊन मला वैताग आला होता आणि असं काहीतरी चरचरीत मस्त तोंडाला चव लागण्यासारखं खाऊ वाटलेलं, म्हणून मी ॲमेझॉनवरून आर्यन यांचा काळा मसाला मागवला होता. आता काळा मसाला माझ्यासाठी नवीन गोष्ट बरं का. आम्ही खाणारे लाल मिरची पावडरचं आणि आपल्या घरगुती मसाल्याचे जेवणं आम्हाला काय आवडतं का दुसरं कुठलं, म्हणून म्हटलं की एका चांगल्या ब्रँडकडून ना मसाला मागवून बघायचा काळा मसाला. तर मग मी Swadpurn masale, आर्यन मसाले यांच्याकडून ना काळा मसाला मागवला होता. घरगुती पद्धतीने बनवलेला मसाला आहे बरं का, गावाकडच्या महिलांनी बनवलेला डंकावर बनवलेला हा मसाला आहे. घरपोच डिलिव्हरी मिळते, महाराष्ट्रात फ्री होम डिलिव्हरी मिळेल. त्यांचा नंबर मी खाली देते किंवा वर पण टाकेल, तर एकदा तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा.
हे मसाले तुम्हाला मीशो आणि ॲमेझॉनवर पण मिळून जातील. मला कमेंट करा, मी लिंक देईन.
डाळीचं पीठ मळलं, त्यात सारण भरलं, त्याच्यानंतर खोबरं, टोमॅटो आणि कांदा आणि लसूण यांची ग्रेव्ही केली, छान भाजली आणि ह्यात आर्यनचा आपला काळा मसाला वापरला. जी सांगते तुम्हाला ह्याला टेस्ट आली होती ना, खरंच सांगते, पनीरसुद्धा फिक्कं झालं याच्यासमोर. मग तुम्ही कधी मागवताय मसाला आणि कधी करून बघताय भाजी?